नववी, दहावी, अकरावी, बारावी science, NEET, J E, C E T, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita, कारण इथे मिळतो
Number one result,
Number one teaching quality,
number one infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita येथे.
नमस्ते, वर्ल्ड मीडिया न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज शुक्रवार दिनांक चार सात दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांनी ते वाजून तीस मिनिटं या वेळेत विटा पोलीस ठाणे हद्दीतील खानापूर या ठिकाणी येणारे सण उत्सव मोहरम व आषाढी एकादशी निमित्ताने सदरचे सण उत्सव मोहरम व आषाढी एकादशी शांततेत संपन्न व्हावेत, कोणताही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरिता रूट मार्च घेण्यात आला. सदरचा route march S T stand विटापासून ते छत्रपती शिवाजी महाराज चौकातून मुख्य बाजारपेठेतून महासाहेब दर्ग्यासमोरून ते हनुमान मंदिर ते गावचे वेशीपासून मुख्य खानापूर रोड ने बलवडी फाटा ते परत एस टी स्टँड असा घेण्यात आला आहे. वर्ल्ड मीडिया न्यूज प्रतिनिधी विनोद पंडित.
नमस्कार. आज खानापूर आउटपोस्टच्या हद्दीमध्ये येणाऱ्या सहा तारखेला जो मोहरम उत्सव सण साजरा होतोय त्या अनुषंगानं आज रूट मार्चचं आयोजन करण्यात आलेलं होतं. हा या मोहरम सणामध्ये पंजे मिरवणूक, सोंगे कार्यक्रम, वेसभेट, नवसाचा कार्यक्रम, नाटक, कुस्त्या आणि ताबूत विसर्जन असे एक दोन तीन दिवस कार्यक्रम चालतात. खानापूर तालुक्यामध्ये हा मोहरम सण हा हिंदू आणि मुस्लिम ऐक्याचं प्रतीक मानलं जातं. हा सण मोठ्या प्रमाणात इथं साजरा केला जातो. त्यामुळे आसपासच्या परिसरातील जास्त लोक या ठिकाणी ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन होत असतात आणि हा कार्यक्रम मोहरम सण शांततेत पार पडावा, कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरता आज आपण रूट मार्चचं आयोजन केलं. तर दोन तीन दिवसापूर्वी आपण खानापूर तालुक्यातील खानापूरमध्ये आउटपोस्टला आपल्या इथं पूर्णपणे हिंदू मुस्लिम बांधव, प्रतिष्ठित नागरिक, शांतता समितीचे सदस्य यांची एक बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीमध्ये सर्व गोष्टींचा उपभोग केलेला आहे आणि हा सण शांततेत पार पडावा, कायदा सुव्यवस्थेचा कुठलाही प्रश्न निर्माण होऊ नये याकरता आज आपण चार अधिकारी आणि चाळीस कर्मचाऱ्यांच्या आणि दहा होमगार्ड असं मिळून आपण बाजारपेठ, मासाहेब दर्गा, हनुमान मंदिर, Mohi road, main road, S T stand चौक, बलोडी चौक ते पुन्हा एस टी स्टँड असा आपण रूट मार्च आयोजित केलेला होता. आणि हा सण माझं आव्हान आहे की आपल्या मार्फत सगळ्यांना की हा सण शांततेत आणि उत्साहात आपण पार पाडूया. जय हिंद.